नमस्कार, मी मनीषा, मनीषाज ॲफर्मेशन या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पॉवरफुल पॉझिटिव्ह असे ॲफर्मेशन बघणार आहोत. हे ॲफर्मेशन ऐकल्यानंतरच तुम्हाला खूप प्रसन्न पॉझिटिव्ह फील होईल. या ॲफर्मेशनची तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या लगेच मनापासून विश्वास ठेवून प्रॅक्टिस करा. चला तर मग एका रिलॅक्स अवस्थेत बसा आणि या सर्व खूपच अप्रतिम, पॉवरफुल आणि मॅजिकल अशा पॉझिटिव्ह ॲफर्मेशनचा मनापासून आनंद घ्या. मी खूप भाग्यवान आहे. ईश्वरीय शक्ती मला मार्गदर्शन करत आहे. माझ्या आयुष्यात प्रत्येक दिवशी चमत्कार घडतात. माझा प्रत्येक दिवस मला प्रगतीच्या दिशेने घेऊन जात आहे. माझ्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीची भरभराट होत आहे. ब्रह्मांड माझ्या सर्व गरजा पूर्ण करत आहे. संपूर्ण ब्रह्मांड मला आशीर्वाद देत आहे. माझ्या आयुष्यात सर्व काही चांगलं चांगलंच घडत आहे. मी माझ्या सर्व आशीर्वादांसाठी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी खूप मनापासून आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी खूप भाग्यवान आहे. ईश्वरीय शक्ती मला मार्गदर्शन करत आहे. माझ्या आयुष्यात प्रत्येक दिवशी चमत्कार घडतात. माझा प्रत्येक दिवस मला प्रगतीच्या दिशेने घेऊन जात आहे. माझ्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीची भरभराट होत आहे. ब्रह्मांड माझ्या सर्व गरजा पूर्ण करत आहे.
संपूर्ण ब्रह्मांड मला आशीर्वाद देत आहे. माझ्या आयुष्यात सर्व काही चांगलं चांगलंच घडत आहे. मी माझ्या सर्व आशीर्वादांसाठी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी खूप मनापासून आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी खूप भाग्यवान आहे. ईश्वरीय शक्ती मला मार्गदर्शन करत आहे. माझ्या आयुष्यात प्रत्येक दिवशी चमत्कार घडतात. माझा प्रत्येक दिवस मला प्रगतीच्या दिशेने घेऊन जात आहे. माझ्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीची भरभराट होत आहे. ब्रह्मांड माझ्या सर्व गरजा पूर्ण करत आहे. संपूर्ण ब्रह्मांड मला आशीर्वाद देत आहे. माझ्या आयुष्यात सर्व काही चांगलं चांगलंच घडत आहे. मी माझ्या सर्व आशीर्वादांसाठी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी खूप मनापासून आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.